हाय, Shilpas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण चिकन लॉलीपॉप बनवणार आहे, तर चला बनवायला सुरुवात करूयात. तर चिकन लॉलीपॉप बनवण्यासाठी आम्ही इथे दीड किलो चिकनचे लॉलीपॉप घेतलेले आहेत. हे जो चिकन विकतो तो बरोबर आपल्याला त्यांना सांगायचं की चिकन लॉलीपॉप आम्हाला हवे आहेत बनवण्यासाठी, तर ते देतात तोडून वगैरे. तर इथे हे चव्वेचाळीस पंचेचाळीस पीसेस आहेत. तर याला आता आपण मॅरिनेट करून घेऊया. तर मॅरिनेट करण्या अगोदर याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि निथळून देखील घेतलं. तर मॅरिनेट करण्यासाठी मी इथे एक ग्राइंडर जार घेतलेला आहे. त्यामध्ये पंधरा लाल सुक्या मिरच्या भिजवून घेतलेल्या होत्या, त्या टाकते. या लाल सुक्या मिरच्यांबरोबर सात ते आठ हिरव्या मिरच्या देखील मी वाटणार आहे. त्यातच मी थोडंसं पाणी देखील टाकलं आणि आता याला आपण बारीक वाटून घेऊयात. तर इथे पहा, आपलं हे वाटून झालेलं आहे, ते मी या चिकनमध्ये ओतते. मिरचीची पेस्ट टाकल्यानंतर त्यातच आपल्याला चार चमचे शेजवान चटणी टाकायची आहे. त्यावरच चवीनुसार मीठ देखील टाकणार आहे. मी इथे अडीच चमचे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. त्यातच चार चमचे सोया सॉस देखील टाकते. हा फेंटवाला सोया सॉस आहे, डार्कवाला सोया सॉस नाही आहे. त्यावरच चार चमचे अद्रक लसूण पेस्ट देखील टाकते. त्यानंतर त्यामध्ये चायनीज सॉल्ट देखील टाकलं, म्हणजेच अजिनोमोटो देखील टाकलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल टाका, नाही टाकलं तरीही चालेल. आणि बारा चमचे कॉर्नफ्लोअर, दहा चमचे मैदा टाकलेला आहे. कॉर्नफ्लोअरचं प्रमाण मैद्यापेक्षा जास्त घ्यायचं, जेणेकरून आपले जे लॉलीपॉप आहेत ते जास्त कुरकुरीत होतात. चार चमचे लाल मिरची पावडर देखील टाकत आहे. आता याला आपण थोडं मिक्स करून घेऊयात, कारण या भांड्यामध्ये मला मिक्स करता येत नाहीये, म्हणून मी हे पहिलं थोडंसं मिक्स करून घेते. मग यामध्ये मी तीन अंडी फोडून टाकणार आहे.
अंडी टाकल्यानंतर देखील आपल्याला याला मिक्स करून घ्यायचे आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला मॅरिनेट करण्यासाठी जास्त वेळ ठेवू शकता, पण मी इथे एक तास हे मॅरिनेशनसाठी ठेवत आहे. एक तासानंतर मी इथे गॅसवर कढई ठेवले. या कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल मीडियम गरम झालं की आपण हे लॉलीपॉप यामध्ये तळायचे आहेत. तर इथे मी गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे, कारण जर आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवू तर मग आपले लॉलीपॉप वरून लवकर लाल होतील आणि ते आतून कच्चेच राहतील. त्यामुळे ते गॅसची फ्लेम मी इथे स्लो ठेवलेली आहे. दहा मिनटं हे लॉलीपॉप चांगले तळून घेतले. तुम्ही पाहू शकता इथे आपले हे लॉलीपॉप देखील चांगले तळलेले आहेत. ते मी एका प्लेटमध्ये काढते आणि बाकीचे देखील लॉलीपॉप अशाच प्रमाणे तळून घेते. बाकीचे लॉलीपॉप देखील इथे आपले तळून होतात तोपर्यंत तुम्हाला हे लॉलीपॉप कसे वाटले ते मला कमेंटमध्ये सांगा. जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्वतःची काळजी देखील घ्यायला विसरू नका.